नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी पद्धतीने दह्याची कढी कशी बनवायची. तर मी इथे दही घेतलं एक वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, एक आठ ते दहा मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक दीड इंच आलं घेतलंय, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्यात मी, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग आणि जिरा आणि मोहरी घेतली आहे. तर मी इथे मिक्सरला आधी या मिरच्या, आलं, लसूण आणि याच्यामध्ये एक पाव चमचा जिरे घालून मिक्सरला छान असं जाडसर वाटून घेणार आहे. पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. इथे मी जाडसर असं वाटून घेतलंय. आता एका भांड्यात आपल्याला दही घ्यायचं आहे. दही छान आधी आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं आहे. मी इथं पाव वाटी पीठ घेतलं आहे तांदळाचं. छान असं पीठ आणि दही एकजीव करून घ्यायचं थोडं पाणी घालून, आणि ते एकजीव झाल्यानंतर याच्यात पाणी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिश्रण याचं तयार करून घ्यायचं आहे. इथं मी जास्त पाणी घालून मिश्रण तयार करून घेतले. आता मी इथे गॅसवर भांडं गरम करायला ठेवले. भांड्यामध्ये आता मी दोन पळ्या तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा होईल एवढा हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि इथे मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे आपल्याला, आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं. त्याच्यानंतर ते परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद घातली आहे. छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे. आता इथे तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी इथे ॲड करू शकता. मी इथे एक चमचा मीठ घातलं आहे. छान अशी उकळी काढून घ्यायची.
आणि गॅसची फ्लेम मिडियम टू लो हीटवर आपल्याला याला आता दहा मिनटं उकळी छान काढून घ्यायची आहे. मी तर कढी कढीसाठी एक ते दीड तांब्या पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला जशी दाट आणि जशी पातळ हवी असेल तसं तुम्ही याच्यात पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी याच्यावर कोथिंबीर घातली आहे आणि उकळी काढून घेणार आहे. हे बघा, मी दहा मिनटं याला छान अशी शिजवून घेतली आहे कढी. आपली इथे कढी तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, थंडीमध्ये कढी मस्त लागते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.